आहे. पण प्रकाश आबिटकरांकडे मगाशी आपण गेलो आणि त्यांना जरा विस्तारानं बोलायचं होतं. Prakash Abitkar, शिवसेनेनं जाहीरपणे पक्ष म्हणून अशी भूमिका का घेतली नाही की तुम्ही आत्ता या क्षणी सध्या चाललंय काय, एवढी दुर्घटना झालेली आहे, लोक शोकव्याकुळ आहेत, अशा वेळी हा मुद्दा प्राधान्याचा नाही, हे करता कामा नये अशी भूमिका घेण्याऐवजी शिवसेनेनं ही सगळी घसघशीत पगारवाढ जी आहे ती मिळवली आणि भाजपच्या सुरात सूर मिसळला, ही तक्रार महाराष्ट्राची आहे. Prakash Abitkar, काय म्हणणं आहे?
संजयजी, दोन मुद्दे मी पहिल्यांदा विस्तारानं आपल्याला सांगू इच्छितोय की लोकप्रतिनिधींबाबत सार्वजनिक समाजामध्ये ज्या पद्धतीची भूमिका आणि भावना आहे त्यामुळे साहजिकच आपण सगळेजण इतक्या प्रचंड अशा पद्धतीने बोलतोय. मी सुद्धा विधानसभेतून घरी आल्यानंतर अनेक लोकांनी मला सुद्धा प्रश्न विचारला, परंतु पहिल्यांदा आपण एक मुद्दा लक्षात घ्या की जो या राज्याचं 3 लाख कोटीचं बजेट आम्ही मंडळी तिथं संमत करतोय, त्या 3 लाख कोटीच्या बजेट संमत करणाऱ्या माणसांना सुद्धा योग्य पद्धतीची माहिती, योग्य पद्धतीचं प्रशिक्षण, योग्य पद्धतीचं एक्सपोजर आणि खूप चांगल्या पद्धतीचं काम करण्यासाठी साधन सूचिता द्यायच्या दृष्टिकोनातून चर्चा ही व्हायलाच पाहिजे होती. दुर्दैवानं चर्चा त्या विधेयकाची झाली नाही, ती व्हायला पाहिजे, अजून चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे. ती का व्हायला पाहिजे? कारण जो आमच्याकडे प्रचंड मोठा अधिकार आहे त्याचं किती युटिलायझेशन करतोय. मगाशी आदरणीय विश्वंभरजी म्हटले की काही लोक चुकीच्या पद्धतीने काम करतायत, करत असतील हरकत नाही, परंतु त्याच्यापेक्षा सुद्धा चांगल्या लोकप्रतिनिधींना जर आपल्याला पुढे न्यायचं असेल तर अशा पद्धतीच्या चुकीच्या गोष्टींच्या मोहापासनं बाजूला ठेवायच्या दृष्टीने पुढे जायला लागतो. आपण ते काहीच बोलणार नाही. एकूण पगारवाढ किती झाली मला जरा सांगा. एकूण आम्ही 288 विधानसभेचे सदस्य आणि 88 विधानसभेचे परिषदेचे सदस्य, किती लोक झाले? 300, 350, 400 धरा आपण 40 कोटी रुपये आपण वाढवले. अगोदरचे 40 कोटी गृहीत धरले तर 40 कोटी रुपये वाढवले. हे रक्कम जर वाढवली तर त्याच्यामुळं फरक पडला काय? फारसा फरक पडण्यापेक्षा सुद्धा अजून या बजेटवरचं सगळं जर अवमूल्यन आपण एकूण सगळं जर याचं मूल्यमापन करायचं असेल तर मी अनेक आमदार अगदी माझ्यापासून घेऊया की त्या बजेटमधल्या वेगवेगळ्या सेक्टर्समधनं अजून खूप चांगल्या पद्धतीने या राज्याच्या प्रगतीसाठी खूप काम करायला पाहिजे. ते करण्यासाठी आम्हा मंडळींना खूप चांगल्या पद्धतीने अजून सुद्धा प्रशिक्षित करायला पाहिजे, एक्सपोजर व्हिजिट व्हायला पाहिजेत. मी विधानसभेमध्ये सुद्धा या विषयांवर मांडलंय की लोकप्रतिनिधी केवळ आमदार होऊन आणि बारशापुरता जाण्यास मर्यादित होऊन चालणार नाही, तर त्याला व्यापक दृष्टिकोन, सामाजिकदृष्ट्या खूप चांगल्या पद्धतीची त्याची भूमिका आणि भावना तयार झाली पाहिजे, तर तो मतदारांना आणि आमच्या ह्या राज्याला न्याय देऊ शकेल. दुर्दैवानं हे करण्यापेक्षा आम्ही त्याला आरोपीच्या पिंजऱ्यात असं काही उभा करतोय आणि पगारवाढ झाली, पगारवाढ झाली, किती पगारवाढ झाली? अजून सुद्धा चांगले पगार मिळाले पाहिजेत की ज्याच्यामुळे तो चुकीचं काम करायला पुढे जाणार नाही. लोकप्रतिनिधी मला जे दिसतंय विधिमंडळामध्ये काही लोक इतके प्रचंड मोठे झालेत, कदाचित या राजकारणातनच झाले असतील, आणि इतके मोठे झालेत की त्यांच्याकडून आम्हाला वसूल करून घ्यावं लागेल. या राज्यातलं सगळं लुटून नेलेले लोक सुद्धा या सभागृहात आम्हाला बघितलं की कधी कधी खंत वाटते. आणि दुसऱ्या बाजूला चांगले काम करणारे सुद्धा खूप आदर्शवत अशा पद्धतीचे तिथं व्यक्तिमत्व बघतोय आम्ही, त्यांना तुम्ही सक्षम नाही करणार.
आमची समाजाची काय जबाबदारी आहे का नाही? आमदार म्हणजे सगळे एका क्रायटेरिया तुम्ही कसं काय मोडताय? आणि मग तुम्ही जर असंच फक्त मोडायला लागला तर उद्या सुद्धा मग आम्हाला सुद्धा विश्वंभरजी बिल्डरांच्याकडे जावं लागेल आणि आम्हाला सुद्धा तेच मुद्दे मांडून त्यांच्याकडनंच पैसे घ्यावे लागतील. आम्ही आहोत, मी स्वतः विधानसभेमध्ये या पद्धतीने ठणकावून सन्मान्य सुधीरभाऊ मुनगंटीवारांना सांगितलंय की या राज्याच्या संपूर्ण अर्थकारणावर जर आम्हाला चांगल्या पद्धतीने भूमिका आणि भावना घ्यायच्या असतील तर अजून खूप चांगल्या पद्धतीचं आम्हाला जाईल. माझ्या मतदारसंघामध्ये 3 तालुके माझ्याकडे येतात. या 3 तालुक्यांमध्ये माझ्याकडे 3 ऑफिसेस सुरू करायची झाली तर 3 ऑफिसेससाठी किती खर्च येतो? एक ऑफिस आणि एक तिथला जर काय मुलगा जरी ठेवला तरी किमान 15-20 हजार रुपये खर्च येतोय. 200 किलोमीटरचा माझा मतदारसंघ आहे, रोज किमान 1,500 ते 2,000 रुपयाचं डिझेल लागतंय. आणि पगार आपण जे म्हणतोय, किती पगार देतोय आपण? पगार आम्हाला नाही आहे. पगारापेक्षा सुद्धा गाडी भाडं, की जे आपण गाडी आपल्याला पूर्वी आपल्याला कुठेतरी शासनाची उपलब्ध करून द्यायची, त्या ट्रॅव्हलिंग अलाउन्स, दुसरा आपण देतोय तो स्टेशनरीच्या रूपात, टेलिफोनचं बिल, हे सगळे एकत्रित करून आपल्याला पूर्वी 75,000 रुपये देत, 78,000 देत होता ना, तर 1.5 लाख रुपये झालं. या सगळ्याचा उपयोग हा लोकांच्या अधिकाधिक संपर्कासाठी, अधिक चांगल्या पद्धतीच्या सुविधांसाठी आणि लोकप्रतिनिधी म्हणून अधिक चांगल्या पद्धतीनं ॲक्सेस होऊन लोकांचं काम चांगलं करण्यासाठी होतोय. पण केवळ हा अपुरा आहे. अजून मी असं म्हणतोय की अजून सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं लोकप्रतिनिधींना चांगलं पुढे जर आणलं नाही तर आपण काही करू शकणार नाही. विशिष्ट पद्धतीने मला तरी कधी कधी गंमत वाटते की यापूर्वीच्या अनेक लोकांनी या पगारवाढीवर कधी बोललेच नाही, किंबहुना कॅमेरा सुद्धा यायला घाबरतात. कशासाठी घाबरायला पाहिजे? तुमचं सगळं काम जर चांगल्या पद्धतीने करायचं असेल तर तुम्हाला योग्य सुविधा मिळाल्याच पाहिजेत, त्या सुविधा घ्या, चांगलं काम करा, हाच आमचा मुद्दा आहे.
बरोबर. Prakash Abitkar अतिशय विस्तार.